उत्तर प्रदेश राज्यातून महाराष्ट्र राज्यात अवैध अग्निशस्त्र विक्री करणाऱ्या आंतरराज्यातील टोळीतील सक्रिय सदस्य अटक करून गावठी बनावटीचे 2 मावजर पिस्टल व 4 जिवंत काडतूस जप्त केली आहेत. सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने भिवंडीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून अवैध धंद्याबरोबरच अवैध पिस्तुलं व जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या विरोधात कडक कारवाई करण्याचे निर्देश पोलीस आयुक्त ठाणे यांच्या आदेश झाल्याने त्या अनुषंगाने गुन्हे ठाणे अप्पर पोलीस आयुक्त पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त शोध 1 गुन्हे ठाणे निलेश सोनवणे यांच्या सूचनेप्रमाणे गुन्हे शाखा घटक 2 भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश गायकवाड यांनी विशेष पथक स्थापन केले. आफताब परवेज आलम अन्सारी उर्फ आमन, वय वर्ष 24, मूळ राहणारा आझमगड, उत्तर प्रदेश असे देशी बनावटीचे पिस्तूल व जिवंत काडतूस प्रकरणी अटक केलेल्या आरोपिताचे नाव आहे. आरोपी आफताब अन्सारी याने उत्तर प्रदेश येथून आणलेली पिस्तुलं व काडतूस दिनांक 15 मे रोजी 5:30 वाजता गायत्रीनगर भिवंडी येथे तो विक्रीकरिता घेऊन येणार असल्याची खबर गुन्हे शाखा घटक 2 भिवंडीचे पोलीस हवालदार अमोल देसाई, पोलीस शिपाई अमोल इंगळे यांना मिळाली. प्राप्त माहितीच्या आधारे सापळा रचून आरोपीस गायत्रीनगर पोलीस चौकीच्या जवळ शांतीनगर येथून ताब्यात घेण्यात आले. त्याच्या अंगझडतीमध्ये गावठी बनावटीचे एक माउजर पिस्टल व 2 जिवंत काडतुसे मिळून आली. कसून चौकशी केल्यास त्याच्या अंगझडतीमधून मिळून आलेल्या गावठी पिस्टल व्यतिरिक्त आणखीन एक माउजर पिस्टल आरोपिताच्या राहत्या घरात असल्याची माहिती दिली. घराची झडती घेतली असता त्याच्या राहत्या घरातून लोखंडी कपाटामधून गावठी बनावटीचे एक माउजर पिस्टल व 2 जिवंत काडतुसे सापडली. असे एकूण आरोपिताकडे 1,04,000 रुपये किमतीच्या गावठी बनावटीचे 2 माउजर पिस्टल व 4 जिवंत काडतुसे मिळून आली. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक 2 भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड, सहपोलीस निरीक्षक राजमाळी, सहपोलीस निरीक्षक धनराज केदार, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र चौधरी, पोलीस हवालदार मंगेश शिर्के, सुनील साळुंखे, अमोल देसाई, पोलीस नाईक सचिन जाधव, पोलीस शिपाई अमोल इंगळे, भावेश घरत, चालक पोलीस शिपाई रवींद्र साळुंके यांनी केली आहे.